राजेश त्याच्या खोलीत एकटाच बेडवर बसला होता, कारण त्याच्या खोलीतील त्याचे दोन्ही मित्र 2 दिवसांसाठी बाहेरगावी गेले होते. रात्रीचे अंधारलेले क्षण खोलीत पसरले होते, कारण लाईट नव्हती. त्याला तो एकटेपणा सहन होत नव्हता. तो फक्त घड्याळाची टिकटिक ऐकत होता. झोप येत नव्हती आणि बाहेर वादळ आणि ढगांचा गडगडाट होत होता. काही वेळानंतर एक जोरात वीज चमकली. कुणीतरी माझ्यासोबत असते तर किती बरे झाले असते. दोन्ही मित्र असते तर त्यांच्यासोबत एखादा खेळ खेळलो असतो, पण त्यांना येणे शक्य नाही असे त्याला एकसारखे वाटत होते. मनातल्या मनात हाच विचार तो अनेक वेळा करत होता. मोबाईल तरी किती वेळ पाहणार? कॉलेजमध्ये शिकवणे संपले होते आणि आता फक्त परीक्षेसाठी अभ्यासाची सुटी होती. आजचा अभ्यासही झाला होता. रात्रीचे जेवणसुद्धा झाले, पण त्याला झोप येत नव्हती. अचानक खिडकी आपोआप उघडली आणि खिडकीतून थंडगार हवा वाहू लागली. सगळी खोली त्या थंडगार हवेने थंड झाली. त्याने ती खिडकी बंद करण्याचा खूप प्रयत्न केला, पण वाऱ्याचा जोर इतका होता की खिडकी बंदच होत नव्हती. त्याने नंतर खिडकी बंद करण्याचा नाद सोडून दिला. थोड्या वेळानंतर पावसाचा जोर कमी झाला, त्यामुळे राजेशने खिडकी बंद केली. मात्र खिडकीजवळचा बराचसा भाग हा ओला झाला होता. आता रूममध्ये पुन्हा एकदा भयान शांतता पसरली.
अचानक राजेशला काहीतरी हालचाल झाल्याचा आवाज आला. जणू काही एखादा टणक पुतळा जिवंत झाल्यासारखा, पण झोपलेल्या अवस्थेत हळूहळू जमिनीवरून सरकत आहे किंवा रांगतो आहे. आता तो आवाज खूप जोराने यायला लागला. क्षणभर असे वाटत होते की कुणी एखादी जमीन खोदण्याची कुऱ्हाड जमिनीवर दाबून तिला सरकवत आहे. राजेशने नजर फिरवली, पण खोलीत कुणीच नव्हतं. त्याचं हृदय आता जोरात धडधडू लागलं. त्याने स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला. अचानक तो आवाज बंद झाला आणि खोलीत शांतता पसरली. हायसे वाटून तो दोन घोट पाणी प्यायला. त्याचे लक्ष उशाशी ठेवलेल्या एका गोष्टीच्या पुस्तकाकडे गेले आणि ते त्याने उचललं. लाईट असती तर हे पुस्तक वाचले असते, असा विचार तो करत होता आणि अचानक त्याच्या हातून ते पुस्तक खाली पडले. ते पुस्तक उचलायला तो खाली वाकला तर त्याला अंधुक प्रकाशात बेडखाली कसला तरी मोठा आकार हलताना दिसला. तो आकार वेगळीच हालचाल करत सरकत सरकत राजेशकडे येऊ लागला. राजेशने हिंमत करून हलक्या आवाजात विचारलं, कोण आहे तिथे? पण उत्तर मिळालं नाही. सरकण्याचा आवाज मात्र आता बंद झाला होता. हिंमत करून त्याने टेबलवरची टॉर्च उचलली आणि चालू केली आणि टॉर्चच्या प्रकाशात पलंगाखाली बघितलं. तिथे एक जुनी पिवळसर खेळण्याची मोठी बाहुली हालचाल न करता निपचित पडलेली होती, जिचे हिरवे डोळे त्याच्याकडे टक लावून बघत होते.
बाहुलीच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू होतं. राजेशने घाबरत ती बाहुली बाहेर काढली आणि त्या बाहुलीचे तो निरीक्षण करू लागला. अचानक ही बाहुली रूममध्ये कशी काय आली? खिडकीतून? पण मला तर दिसली नाही. बाहुलीच्या कपड्यांमध्ये काहीतरी लपवलं आहे असं त्याला जाणवलं. त्यात एक खडी केलेली चिठ्ठी सापडली. टॉर्चच्या उजेडात त्याने ती चिठ्ठी उघडून बघितली. त्या चिठ्ठीवर लिहिलं होतं, तुला माझ्यासोबत खेळायला आवडेल का? आता राजेशच्या शरीरावरून थंडगार वारा गेला आणि त्याच्या अंगावर भीतीचा काटा उभा राहिला. त्याने ती बाहुली खाली फेकली. पळत जाऊन खोलीचा दरवाजा उघडला, पण त्याला बाहेर जाता येईना. आपोआप दरवाजा जोराने बंद झाला आणि राजेश खोलीच्या आत फेकला गेला. एक भयानक हास्य असलेला आवाज आला, खेळ तर आत्ता सुरू झाला आहे. एकटेपणा कसा घालवायचा हे आत्ता तुला कळेल. मी तर कित्येक वर्षापासून एकटीच आहे. मी सुद्धा जोडीदार शोधत होते. त्या खिडकीसमोरच्या झाडावर बसून रोज मी तुला बघत होते, पण आज तू मला बोलवलेस आणि बघ मी आले. अचानक राजेशला आठवले की आज सकाळी तो एका सिद्ध योगी बाबांकडे गेला होता. त्यांची सेवा करून झाल्यानंतर राजेश जेव्हा त्यांच्या पाया पडला तेव्हा त्यांनी आशीर्वाद देताना त्याला सांगितलं होतं की आज तुझ्या मनातील एक इच्छा पूर्ण होईल, पण मनातील इच्छा मागताना जो विचार करशील तो व्यवस्थित विचार करून माग.
शब्द आणि वाक्य काळजीपूर्वक निवड. एकच इच्छा 10 वेळा मनात बोलून झाल्यानंतर ती पूर्ण होईल. काळजीपूर्वक शब्द आणि वाक्य निवडले तर इच्छा पूर्ण तर होईल, पण ती इच्छा कशा पद्धतीने पूर्ण होईल हे मात्र सांगता येणार नाही. सकाळची ही गोष्ट राजेश पूर्णपणे विसरून गेला होता. त्याला विश्वास नव्हता की असे काही घडू शकते आणि मनातील इच्छा पूर्ण होऊ शकते. आता त्याच्या हातून टॉर्च खाली पडली. ती बाहुली आता गायब झालेली होती. बाहेर अचानक विजेचा जोरात कडकडाट झाला आणि त्या उजेडात राजेशला त्याच्या बेडवर उशीला टेकून पाय लांब करून कुणीतरी बसलेला दिसलं. त्या आकृतीचे डोळे राजेशकडे रोखून पाहत होते. पुन्हा आवाज आला, खेळ तर आत्ता सुरू झाला आहे. खिडकीसमोरील सुनसान जागेवर असलेल्या त्या झाडाच्या फांदीवर वर्षानुवर्षे कुणीतरी बांधून ठेवलेली बाहुली आता तिथून नाहीशी झाली होती. मंडळी, आजची कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला मुळीच विसरू नका. आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण कोण जाणे पुढील कथा ही फक्त तुमच्यासाठीच बनलेली असेल. धन्यवाद.